नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फुलकोबी मसाला बनवतोय. इतकी साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला इतकी भन्नाट अशी होते, तर न आवडणारे सुद्धा आवडीने खाते. तुम्ही डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी ही आलू कोबीची भाजी बनवू शकता. कार्यक्रमात किंवा लग्न समारंभामध्ये ही भाजी बनवली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी पाव किलो म्हणजे कोबी घेतली, दोन टमाटर आणि दोन बटाटे घ्यायचेत. तर इथं आपण दोन मीडियम साईजचे कांदे त्याचं साल काढून स्वच्छ धुवून घेऊन आपण याला छान असं कट करून घ्यायचे आहेत. दोन्ही कांदे कट करून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले कोथिंबीर आपण ही कट करून घेणार आहोत. आणि कट करताना काडे जे आहे ते तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता आणि कोथिंबीरचे पानं नंतर गार्निशिंगसाठी किंवा वरतून टाकण्यासाठी ठेवू शकता. त्यामुळे भाजीची चवसुद्धा छान लागते आणि दिसायसुद्धा भाजीनंतर कोथिंबीर टाकल्यावर छान दिसते. बटाट्याचे सालंसुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर साल काढताना थोडंसं हलक्या हाताने काढायचं, म्हणजे बटाटा खूप वेस्ट होत नाही. बटाट्याचे साल काढून घेतल्यानंतर टमाटरसुद्धा छान असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे देठा भाग जे आहे ते काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बारीक असा हा टमाटरसुद्धा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही प्युरीसुद्धा करू शकता, पण इथं असं केल्यामुळे ना भाजी चव छान लागते. तर आता इथं एकदम बारीक असं टमाटर कट करून घेतल्यामुळे पटकन परतलंसुद्धा जातं, एकजीवपणा त्या भाजीला येतो असं केल्यामुळे. तर हे सर्व साहित्य आपण अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. आणि कट करताना पातळ असे कट करायचे, म्हणजे पटकन परतला जातो कांदा. आता इथं आपण एक प्लेट घेतली, त्यामध्ये हे सुके मसाले काढून घेऊया. अर्धा चमचा मीठ, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे जे रोज वापरतो आपण, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि चुटकी ते दोन चुटकी हळदी पावडर. एवढे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करून झाले, आता हे बाजूला ठेवून देऊया. तर इथं आपण लोखंडाची कढई ठेवलेली आहे भाजी करण्यासाठी. त्यामध्ये तीन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तीन ते चार पळी टाकायचे, का तर आपल्याला कोबी जी आहे किंवा बटाटा ते परतून घ्यायचं आहे छान. तर तेल छान कडकडीत गरम झालं की बटाटा छान परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं तर बटाटा पटकन शिजला जातं आणि भाजी म्हणजे बटाटा जर जास्त वेळ शिजवलं ना तर ते दिसत पण नाही भाजीमध्ये, आणि शिजायला जास्त वेळ शिजल्यामुळे ती भाजी कशाची बनवली हे कळत नाही. थोडंसं मीठ टाकून घेतले आणि आता आपण ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरच परतायचं आहे, जसं की आपण फ्राय करतो ना तशा प्रकारे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही भाजी बनवायला. सकाळच्या गडबडीतसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर बघू शकता थोडंसं असं पांढरं बटाटा होईपर्यंत आपण परतून घेतले आणि सॉफ्टसुद्धा झाले, अगदी थोडीशी कसर असलेली. परत भाजी जेव्हा आपण बनवू त्यामध्ये ते कम्प्लिटली शिजल्या जातात. हे काढून घेऊया बाजूला. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये फुलकोबी आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि फुलकोबी परतताना ना डायरेक्ट पाण्यातून काढून याच्यामध्ये टाकायची नाही, तर थोडंसं एखाद्या कपड्यावर किंवा चाळणीवर ठेवून घ्यायची, म्हणजे त्यातलं पाणी पटकन निथळून जातं आणि नंतर परतायला जास्त वेळ लागत नाही, पटकन परतून होतं. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजेच पटकन असं परतल्या जाते कोबी. आता ही कोबी छान हलवून हलवून आपल्याला परतून घ्यायची आहे. जेव्हा आपण भाजी बनवतो तो जास्त वेळ शिजली की अशी गाळ होते, पण परतल्यामुळे त्याची चवसुद्धा चांगली लागते आणि खूप अशी शिजलेसुद्धा जात नाही. तर पाच सहा मिनिट परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ आणि दोन चुटकी हळदी पावडर टाकून परतून घेऊया, म्हणजे कोबीला रंग छान येतो. हे बघा अशा प्रकारे सात ते आठ मिनिटांमध्ये कोबी छान अशी परतून झालेली आहे, बघू शकता. आणि लोखंडाची कढई यासाठी वापरायची, लोहसुद्धा मिळतं आणि जेव्हा आपण जी भाजी बनवतो ना ती भाजी म्हणजे असं त्या कढईला चिकटून राहत नाही किंवा कढई खराब होत नाही. आणि लोखंडाची कढई असल्यामुळे आपल्या शरीराला लोहसुद्धा मिळतं. तर छान असं हे बघा थोडंसं लालसर होईपर्यंत आपण भाजले, यापेक्षा जास्त भाजायचे नाही. छान परतून झाली आहे कोबी. जर छोटे मुलं असतील तर तुम्ही ह्या स्टेजला सुद्धा त्यांना देऊ शकता. आता ही कोबी आपण काढून घेऊया. तर काढताना तेल जे आहे ती थोडंसं निथळून काढायचं, नाही काढलं तरी काय हरकत नाही. परत आपण ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर हे भाजीतच तेल जे आहे ते राहणार आहे. जर का छोट्या मुलांना वगैरे देत असेल तर थोडंसं असं निपटून काढायचं, म्हणजे जेणेकरून जास्त तेलकट त्यांना जाऊ नये यासाठी. आता तरी पण एवढे तेल शिल्लक राहिलेले आहे, आता फोडणी टाकून घेऊया. तर अशा प्रकारे हे बटाटा आणि कोबी परतून झालेली आहे. आता पाव चमचा मोहरी आपण याच्यामध्ये टाकून घेतली. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतलेत. आता हे जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीरच्या काड्या आणि जे टमाटर कट करून घेतला होता ते फास्ट गॅस करायचा आहे याने आणि याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पटकन झटपट अशी भाजी होते, जास्त वेळ लागत नाही. प्युरी जरी करून घेतली ना तर ती शिजेपर्यंत थांबावं लागतं, पण हे जे आहे ते पटकन परतलं जातं. सतत हलवून घ्यायचं आणि मोठा गॅस ठेवायचा आणि थोडंसं मीठ वगैरे नसेल टाकलं तर टाकून घ्यायचं, म्हणजे मिठामुळे छान पटकन आणि चवीलासुद्धा छान लागते. तर आता इथं एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही पण छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. कोथिंबीरीच्या थोडेसे जे निंबर काड्या असतात ते बारीक कट करून भाजीमध्ये टाकायची, म्हणजे भाजीची चव खूप छान अशी लागते आणि वेस्ट पण जाणार नाही. तर आता ही छान असं मिक्स झालेलं आहे किंवा एकजीव झालेला आहे. आता आपण हे जी मिक्स करून घेतलेले मसाले आहेत हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. परत ह्याला छान हलवून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतर ना गॅस जे आहे ते लो फ्लेमवर करून घ्यायचा, म्हणजे मसाले जे आहे जळणार नाहीत. आता हे छान याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं, तर आता हे परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये एक कप भर पाणी टाकून याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं हलवून घ्यायचं आणि दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे याचं तेल सेपरेट होतं आणि ही ग्रेव्ही छान शिजतेसुद्धा. तर बरोबर एक कप किंवा एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ते पण कोमट केलेलं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर मिठाचं प्रमाण चेक करायचं आणि याला झाकून ठेवायचं आहे साधारण दोन तीन मिनटासाठी.
तर दोन तीन मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता तेल सेपरेट झाले. इथं लोखंडाची कढई असल्यामुळे ना खाली लागत नाही, पण तुम्ही अल्युमिनियमची कढई ठेवणार असाल ना तर त्याला मध्ये मध्ये एक हात मिनिटांनी एक हात मिनिटांनी चेक करायचं आहे, नाहीतर मसाले जळले तर मग ती भाजीची चव व्यवस्थित लागणार नाही. तर बघू शकता चमच्याने असं फेटून घेतलं तर एक जीव बनायलाही छान असा येतो. त्यामुळे हे जी टमाटर आणि कांदा आहे ना छान प्रकारे शिजलेलं आहे, तेल पण सेपरेट झालेलं आहे. परत एक हात दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. असं केल्यामुळे जितकं म्हणजे कुठलीही भाजी करा, ग्रेव्ही जर छान शिजले तर चव व्यवस्थित अशी लागते. तर हे जे मसाले आहेत ते छान असे शिजलेले आहेत. तर आपली ही ग्रे ग्रेव्ही परफेक्ट झाली. आता याच्यामध्ये बटाटा परतून घेतल्यानंतर कोबी टाकून घ्यायचे आहे. आता याला खूप वेळ असं शिजवायची गरज पडत नाही, आपण तळून घेतलेला आहे किंवा परतून घेतलेला आहे. फक्त हे एकजीव असं छान असं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरवे मटार किंवा भिजवलेले उकडून घेतलेले मटारसुद्धा ॲड करू शकता. तर आता हे छान परतून घेतल्यानंतर बघू शकता याचे रंग किती सुरेख आलेला आहे. लो फ्लेम करून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण कोबीला आणि बटाट्याला ही जे मसाले आहेत ते लागले पाहिजे. तुम्ही इथं सुक्कासुद्धा खाऊ शकता किंवा थोडं सर सरीत पाहिजे असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. एक दोन मिनिट परतून घेतल्यानंतर बघू शकता एकदम छान असं ही भाजी दिसते आणि चवीला इतकी भन्नाट होते. याच्यामध्ये वेगळं आपण काहीही कुठलेही मसाले ॲड केलेले नाहीत घरगुती साहित्यामध्ये किंवा मसाल्यामध्ये. आणि रोजच्याच भाजीला मसाला वापरावा असं काही नाही, पण कधीतरी अशी छान जास्त तेल असलेली किंवा अशी मसालेदार भाजी खायला आवडते. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर बघू शकता किती मस्त अशी भाजी दिसते. आणि कधी कधी ना पाहुणे येतात त्यावेळेस भाजीला काय आहे नाही ह्या हा पण प्रश्न पडतो. तर तुम्ही अशा प्रकारे झटपट बनवू शकता. परत त्याला दोन मिनिटासाठी लो फ्लेमवर झाकून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी मस्त अशी तयार झाली. तर मी तुम्हाला बटाटा तोडून दाखवते. तर तळल्यामुळे ना अगदी मऊसूत असं बटाटं खूप पण काळं नाही झालं पाहिजे, कच्चं पण राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे ही भाजी तयार करून घ्यायची, तेव्हा याची चव छान लागते. तर तुम्ही कधीतरी चेंज म्हणून अशा प्रकारे खाऊ शकतो, स्पेशल असं बनवून. तर ही आजची फुलकोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, म्हणजे की आपण हा रेसिपी छान केली किंवा तुम्हाला आवडले, तुम्ही लाईक नाही केलं तर कळत नाही की नेमकं, तर त्यामुळे न विसरता लाईक करा आणि रेसिपी बनवल्यानंतर कमेंट करून सांगा. तर बघू शकता एकदम मस्त अशी दिसते आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट होते. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये भाजी टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता किती मस्त दिसते. आलू कोबीची भाजी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.